नमस्कार, एस न्यूजच्या बातमीपत्रात आपलं पुन्हा एकदा स्वागत. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांच्याकडून खासदार महाडिकांच्या मैत्रीला जागत त्यांना छुपी मदत केली जाणार आहे अशा अफवा पसरवल्या जात आहेत. पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी भुदरगड तालुक्यातील वाघापूर इथं झालेल्या सभेत याचा कडक शब्दात समाचार घेतला. युती धर्माशी विद्रोह करणार नाही असं स्पष्ट करत आमची दोस्ती पहिली, आमची दुश्मनी पाहू नका असा इशाराही पालकमंत्र्यांनी दिलाय.
एरवी शांत आणि संयमी वाटणारे पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांचा हा रुद्रावतार अनेकांना आश्चर्यचकित करणारा ठरलाय. त्याला कारण सुद्धा तसंच आहे. जिल्ह्याच्या राजकारणात भाजपचा विस्तार करण्यासाठी त्यांना अनेक ठिकाणी माजी आमदार महाडिक आणि खासदार महाडिक यांची मदत झाली आहे. या मदतीला आणि महाडिकांशी असलेल्या मैत्रीला जागत पालकमंत्री त्यांना छुपी मदत करतायत अशा अफवा पसरवल्या जात आहेत. या अफवांमुळे नामदार पाटील अस्वस्थ झालेत. त्यांनी अगदी आपण साधे दिसत असलो तरी आपल्या डोक्यात आणि डोळ्यात काय चाललंय याचा अंदाज कधीच कुणाला येणार नसल्याचं सांगत अफवा पसरवणाऱ्यांना चांगलाच इशारा दिलाय.
धर्म आहे आणि त्या धर्माशी मी द्रोह करणार नाही आणि त्यामुळे कोणी ह्या अफवा पसरू नये. या भागातले जे त्यांचे चेले चपाटे आहेत, जे बीजेपी मध्ये आले आणि आता त्यांचा चेले चपाटे म्हणून काम करतायत, त्यांना मी इशारा देतो की त्यांनी हे बंद करा, नाही तर नाथा पाटीलला तालुका अध्यक्ष म्हणून त्यांना पक्षातून तुम्हाला का काढू नये असे नोटीस द्यायला मी लावेल. बंद करायचं. आणि महाडिकांना मी इशारा देतो, हे कानात सांगणं बंद करा. अरे मर्द माणूस जाहीरपणे सांगतो, नंतर मी निरोप येणार, नंतर म्हणणार काय तो काय मी कोणाला घाबरतो काय? ते निरोप आधी निरोप दिला असता. आणि त्या महाडिकांनी पण हे उद्योग बंद करा.
आमची दोस्ती पाहिली, दुश्मनी पाहू नका, आमच्याशी पंगा घेऊ नका असा इशाराही पालकमंत्र्यांनी दिलाय.
पाच वर्ष केंद्रात आणि राज्यात आमचं सरकार असेल, तुम्हाला आमच्याशी पंगा घेणं जमणार नाही. आमची दोस्ती पाहिली, आमची दुश्मनी पाहिली नाही.
पालकमंत्र्यांनी वाघापूरमध्ये त्यांच्याबद्दल ज्या अफवा पसरवल्या जात आहेत त्याला कडक शब्दात उत्तर दिल्यामुळं महायुतीच्या कार्यकर्त्यांमधील संभ्रम दूर झालाय. यावेळी आमदार प्रकाश आबिटकर, गोकुळचे संचालक बाबा देसाई, भाजपचे तालुकाध्यक्ष नाथाजी पाटील यांच्यासह ज्येष्ठ नेते के जी नांदेकर, माजी उपसभापती सत्यजित जाधव, जीवन प्राधिकरण समितीचे सदस्य प्रवीणसिंह सावंत, शिवसेनेचे उपजिल्हाप्रमुख तसंच महायुतीचे कार्यकर्ते उपस्थित होते.